आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
बांधकाम कामगारांच्या नोंदणी, नूतनीकरण व लाभ मिळण्याच्या प्रक्रियेतील सर्व प्रकारचे अडथळे दूर करून बांधकाम कामगारांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासंदर्भात सांगली जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी या निवेदनात असे म्हटले आहे की, बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णव साली संसदेमध्ये कायदा पारित होण्यासाठी संघटनेने देशभर जनजागृती व लोकशाही मार्गाने आंदोलन करून पाठपुरावा केला आहे. त्यानंतर दोन हजार सात साली त्याकरिता महाराष्ट्रामध्ये नियम तयार करून एक मे दोन हजार अकरा रोजी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना झाली. या कायद्यानुसार मालकांची आणि कामगारांची नोंदणी करून कामगारांना सर्व प्रकारच्या कल्याणकारी योजनांचे लाभ देणे अपेक्षित आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये या कायद्याची योग्य प्रकारे अंमलबजावणी होताना दिसत नसून मोठ्या संख्येने बांधकाम कामगार नोंदणी, नूतनीकरण व लाभांपासून वंचित राहत आहेत. तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता व भ्रष्टाचार झाल्याचे प्रकार सर्वत्र उघडकीस येत आहे. अशा परिस्थितीत दक्षता पथकाच्या नावाखाली बांधकाम कामगारांना गुन्हेगार ठरवून, दोषी ठरवून त्यांचा छळ करण्याचे असल्याचे प्रकार घडत आहेत. त्यांना प्रमाणपत्र देणाऱ्या कंत्राटदारांना त्रास दिला जात आहे. असे प्रकार त्वरित थांबवण्यात यावे व बांधकाम कामगारांना प्रमाणपत्र देण्यामधील सर्व प्रकारचे अडथळे दूर करण्यात यावे. त्याकरता बांधकाम कामगार हक्क संघर्ष समिती जिल्हा सांगली या सर्व संघटना मिळून असलेल्या समितीच्या वतीने मागण्या मांडण्यात आल्या. यावेळी बादशहा इनामदार, सलीम सय्यद, अजित खंडोटे, विनायक हेगडे, हनुमंत कोळी, नितीन माने, धीरज मदने, मनसूर अत्तार, इब्राहिम पेंढारी, वनिता पटेल, जयदीप गायकवाड, निलेश दाभाडे, जितेंद्र सूर्यवंशी उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम अत्तार.